साहित्यसम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, हिल लाईन पोलीस स्टेशन, उल्हासनगर 5. लहुजी शक्ती मित्रमंडळ व मुक्ता साळवे वस्तीस्तर संघ यांच्या वतीने अभिवादन आणि खाद्यपदार्थ वाटप करण्यात आले. अनिल धुळे, पवन ढाले, व्यंकट हजारे, रोशन मरसाळे, सम्राट लोखंडे, किशोर मिसाळ, संतोष कांबळे, योसेफ हिवाळे, विनोद वेसरिया, नारायण लोंढे, विजय वारसे, महिला मंडळ, सोनी धुळे, सावित्रीबाई कांबळे, वैष्णवी ढाले, शालूबाई लोंढे, यशोदा मिसाळ, उज्ज्वला मिसाळ, आशा हिवाळे, गोपीचंद मिसाळ. Nava Ladha Jantecha News, Ulhasnagar.
हा हा, येतोय ना.
लहुजी वसांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भीम, जय लहुजी.
परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा.